हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं मी सकाळी सकाळी ना केस पुसत आहे, म्हणजे माझ्या आंघोळ वगैरे झालेली होती. आणि माझी ही जी झाडं आहेत ना, तर ते तर माझ्याच्याने आता तुम्हाला दाखवणंसुद्धा होत नाही बाल्कनीतली, पण भरपूर फुलं येतात गुलाबाच्या झाडाला. पण रुद्र काय ठेवत नाही, त्याच्या दोन टीचर आहेत आणि रोज दोन टीचरसाठी दोन फुलं तो घेऊन जात असतो. आणि आजही त्याचं तेच सुरू आहे की नाही मम्मा मी थोड्या वेळाने तोडून ठेवणार, नंतर माझ्या लक्षात राहत नाही, असं इथं ते बडबड करत होता काहीतरी. तर चला आता मला देवपूजा करायची आहे. फक्त सणापुरतंच ना हे हाल आहेत बघा. मी आल्यापासून ना असं कधी होत नाही की मला फुलं नाही भेटत, भरपूर फुलं असतात. पण आता असं झालं आहे की सणा सण सुरू आहे, त्याच्यामुळे सगळेच जण मी उठायच्या आधीच नेत आहेत आणि काही जण तर संध्याकाळी येऊन कळ्या तोडून घेऊन जातात. त्याच्यामुळे मला बिलकुल फुलं नाही भेटत या आठवड्यात. गणपतीपासून तर खूप कमी भेटत आहेत. आता एक दोन होते तर आमचे तोच एखादं फुल कसं काढायचं हे चालू होतं, कारण खाली तर नव्हतीच, वरतीच एक दोन राहिले होते. खालची तर माझ्या मला मिळतच नाहीत फुलं. आणि मला तेलही बनवायचं होतं पण फुलं नाही म्हणून मी ते तेल बनवायचं टाळलं आहे. तर चला एकच फूल मला मिळालं होतं, तेवढंच आम्ही देवासमोर ठेवलं आणि देवपूजा केली. माझ्या गॅलरीमध्ये थोडीशी येतात त्यामुळे ते मग होऊन जातं ॲडजस्ट.
तर आता माझं सगळं आवरलं, देवपूजा वगैरे सगळं झाली, रुद्राला दूध दिलं. तर मी पण आता दूधच प्यायला चालू केलं आहे, कारण चहाने कसं होतं ना, चहा खूपच त्रास देतो आहे <laughs> नंतर, त्याच्यामुळे मग चहा बंद केला आहे. बंद नाही केला, थोडासा अगदी पिलो, जास्ती आला तो आला तर मला म्हणतो तू एका जागी बस की इकडं तिकडं पळते. म्हणजे ह्याला दिवस आहे आता, काय रात्र आहे का की ह्या रूममध्ये नाही बसू शकत एकटा. आता लहान पण नाही आहे, मोठा झाला आहे. आणि मला म्हणतो इकडं जाते. तर माझं कामच आहे तर आता बायकांना तर घरात एका ठिकाणी बसता येत नाही, इकडं पळ तिकडं पळ सुरूच राहतं. आणि मला म्हणतो एका ठिकाणी बस की इकडं पळते तिकडं पळते. तू करतो का माझं काम, एका ठिकाणी बसते? हां
हा मी करतो तुझं काम.
करतो
एका ठिकाणी बसतो.
तर हे वालं सिरम आहे, लिप सिरम. अजून इतकुसं पण नाही कमी झालं, महाग आहे बरं का, इतकुसं पण कमी नाही झालं. मला वाटते साडेतीनशेच्या आसपास आहे, पण वर्ष दीड वर्ष सहज जाईल ही बॉटल एवढी छोटे, कारण सिरम आहे ना फक्त आपल्याला मसाज असा करायचा असतो लिप्सचा. ह्याच्यामुळे ना ती मरकी स्किन असते ना ओठांची, ती निघून जाते आणि मग काय होतं मसाज झाल्यामुळं ओठ पण थोडे असे सॉफ्ट राहतात त्याच्यासाठी. कारण आता माझे पण ना थोडं हे झाले होते.
आणि माझं सगळं आवरलेलं आहे, देवपूजा वगैरे सगळं झालं आहे आमचं. आणि त्याच्यानंतर आता रुद्राला दूध दिलं, मी सुद्धा दूध पिले, चहा केला होता, कारण चहा नाही पिला ना मग दिवसभर डोकं दुखतं. मग इतकूसा चहा केला होता, फक्त इतकूशी चहासाठी ना मला पातेलं खराब करायचं म्हटलं की नको वाटतं, पण चहा पिल्याशिवाय ना डोकं लय दुखते. संध्याकाळचं तर मी पूर्ण सोडून दिला, कारण आधी खूप जास्त चहा पित होते, आत्ता आत्ताच पित होते, पण आता मी आजारी पडल्याच्या नंतर मी बंद केला चहा, पूर्णच बंद, कारण तब्येत जास्त खराब व्हायला लागली आणि चहाने अजूनच होती, म्हणून चहा बंद करून दिला. आता दूधच पिलं, त्यालाही दूध दिलं आणि मीही दूधच पिले. म्हणजे आधी चहा पिलतो, नंतर आता आंघोळ झाल्यानंतर मग दूध पिलं दोघं पण, है ना. ए खोड्या, आणि ह्याला अभ्यास सांगितला ना मोर, अभ्यास सांगितला ना ह्याला, नाही नाही तेच करायचं. आता काय तर त्या क्लेला कसली वायर बनतोय काय असलं सुरू असतं ह्याला, अभ्यास सोडून ह्याचा प्रोजेक्ट कर, त्याचं हे कर, त्याचं ते कर. आणि सकाळी सकाळी माझ्या बहिणीचा फोन आला होता. मी गावाला जाऊन ह्यावेळेस माझ्याकडून चटणी आणायचं विसरलो होतं, तर माझी चटणी पूर्ण संपली, अगदी एक ते दोनच दिवस चालेल इतकुशीच राहिली. मग मी दो कालच तिला म्हटलं होतं की मला पाठव थोडीशी. तसं दिवाळीला जाईल, पण एक महिना आहे अजून, कमी जास्त म्हटलं तर इतक्या दिवस काय करायचं. आणि इकडची चटणी मला बिलकुल आवडत नाही, कसलीच लागते, बाहेरची जी विकत भेटते ना ते आपल्यासारखी नाही लागत. मग तिला म्हटलं पाठव तिच्याकडची थोडी, वहीन तिच्याकडे पण आहे, तिला पण करायची आहे, कारण ती स्वतः करते, ती कुणाकडून आणत नाही. आणि माझं कसं आहे, मी आपलं माझ्या आईच्या माझ्या सासूबाईंच्या भरोशावर असते, त्या देतात देतात म्हणजे आहे घरी, पण माझी ह्यावेळेस लक्षातच नाही राहिलं चटणी आणायची होती. मग माझी बहीण आणि भाऊ दोघेही मुंबईला राहतात, दो जवळजवळच. मग माझ्या बहिणीकडची थोडी आणि माझ्या बहिणीकडची थोडी अशी मिळून त्यांनीही दिली, कारण त्याही दिवाळीला जाणार आहे ना, तर त्यांची थोडीफार क कमीच झाली. म्हणजे ती इथंच करणार आहे बहुतेक, दिवाळीची सुट्टी लागली ना मुलांना मग करणार आहे, मुंबईमध्येच ती करते चटणी. माझी वहिनी मग आईपासून आणते, आई दोघी गावाला करतात, असं असतं. दोघीकडून थोडी थोडी घ्या म्हटलं आणि मला द्या एक महिना पुरेल इतकी. मग तिचं सकाळपासून पोट, कारण तिथं कधी काय असलं पार्सल वगैरे काही पाठवलं नाही, तिला येतही नाही. मग आता कसं मी ह्याच्यामध्ये शिरले तर मी शिकून काढले आता थोडंफार की असं हे, कारण आता सारखं सुरूच राहतं तिला काहीतरी पाठव, ती मला काय ती मला जास्ती काही पाठवत नाही. फर्स्ट टाईमच आज मला ती पाठवणार आहे चटणी. बघूयात आता कशी पाठवते. दाजीना आल्याला सकाळी आज आल्या असतील ना कामावरून, रात्रीचं काम राहतं त्यांचं, आज सकाळी आल्या असतील आणि आल्याला लगेच तिने लावलं आहे की जा तिला चटणी द्या, तिची संपली <laughs> वगैरे. तर सकाळपासून तिचाच फोन चालू होता, नीट ॲड्रेस दे वगैरे. मग तिला कालच द्यायचं होता, विसरली होती, मग आता ॲड्रेस दिला आणि म्हटलं आता माझा आवरते. तर हे वाला सिरम बघा मी लावते, स्ट्रिकचं संपत आलं आहे माझं, पण काय फायदा नाही सिरम लावा आणि हे लावा, आणि इतकी बेकार माझी केस झाली होती ना, नुसती शेपटीच राहिली, काही सुद्धा राहिलं नाही माझ्या केसामध्ये, एवढी सगळी केस गेली माझी कामातून. आणि ते सलूनमध्ये वॉश केली ना तेव्हापासून तर लयच जास्त गळत आहेत. मला तेल पण संपलं आहे, ते घरी बनवलं होतं ना, तर ते आता आज बनवायचंच आहे, तर आता आज कोणत्याही परिस्थितीत बनवतेच मी ते.
सिरम लावल्यामुळं ना खरंच खूप फायदा होतो बरं का. सॉफ्ट तर राहतात पण केसामध्ये गुंता होत नाही, मग <laughs> जास्त तुटत नाही. तेवढं एक ते सारखं नाही लावायचं, फक्त ज्यावेळेस पण धुवल ना त्यावेळेस सिरम वापरायचं. तर माझं वर्षभर झालं मी वापरते, अजून आहेत बॉटलमध्ये थोडंसं, आता घ्यावं लागेल. आता कित कितकुशी केस राहिलीत माझी, तर माझे केसच नाही आहेत इतकुशीच. चला आता मला बाकीचं आवरायचं, मला तेल बनवायचं महत्त्वाचं आज.
थांबा थांबा मम्मा थांब. हे बघा मी बनवलं साधं खा.
काहीतरी येतो बनवत खुटबळ खुटबळ. अभ्यास कर की ते टीचरला देणार.
टीचरला देणार.
तर आता वाजलेत आठ आणि रुद्रचं चाललंय खेळायचं. त्याला काय खेळणं आणलं आणि ते त्यानं नाही खेळलं असं होत नाही. काहीतरी चाललंय उगाच खुडकुड कुड करत बसतो, नीट काही अभ्यास वगैरे करायचा नसतो. तर फॅब्रिकचं पण आलेलं आहे आणि अक्षरशः ते जे दोन एवढेसे दिसत आहेत ना, तर ते मला वाटतं सत्तावीस हजारचं फॅब्रिक आहे तेवढंसं, मला माहीत नाही.
मम्मा हे कुणाचं नाव आहे? हे पूर्ण वडा टाकलं मी नाव.
तर माझं कटिंग चाललं होतं, म्हणजे बऱ्यापैकी झालेलं आहे साधारणतः मला वाटतंय दहावीच्या ड्रेस कटिंग केला असेल टेबलच्या खाली काय. आणि इथे काय आहेत, भाजीला गेलो होतो तिकडून निकिता, मी आणि माझी अजून एक मैत्रीण होती, भाजी करून आली. तिकडं इतकी गर्दी राहते ना, भाजी घेऊन आले आणि भाजी पण अजून माझी तशीच आहे तिथेच, अजून मी भाजी पण काढली नाही. आलेले मी कटिंगला बसले होते, कारण की जे माझ्याकडे येतात ना कटिंग घेऊन जायला, तर त्यांचा फोन आला होता की मी येते आठ साडेआठपर्यंत.
अरे हे बघा हे बघा, हे इकडं मम्मा इकडं कर की इकडं मम्मा इकडं कर की इकडं मला पर्स कर, हे बॅग कर छोटासा खाली असं असं इकडं पण.
मग म्हटलं आपले ड्रेस कटिंग करून ठेवूया. काय आहे बे? नाही काय नाही ह्याच्यामध्ये, दाखव.
अरे थांब की लली असा करू दे की मी कसा पर्स बनवतो असा.
हां दाखव पर्स. तर रुद्राने आमच्या स्कूलमध्ये पर्स बनवले आणि पर्समध्ये काय आहे?
थांबा तू दाखवू पर्स कसे बनवायचे.
हां
पहिले असं क पहिले असं करायचं आणि मग पर असं करायचं आणि मग असं करून असं करायचं. पर्स बनले नाही, माझे पर्स नाही नाव आहे.
नाव आहे, दाखव दाखव की तरी इथं इथं कॅमेरा आहे. तर हे रुद्राने लिहिलंय त्याचं त्याचं नाव है ना.
हा आणि तू तुझ्या तुझ्या
जा आता अभ्यास कर, अभ्यास कर चिचुंद्री.
अच्छी छून छान
तर रुद्राचे असले कारनामे सुरूच राहतात. त्याच्या पप्पाच तर म्हणणं आहे मला ॲसिडिटी झाली, मला जेवायचं नाहीये, पण काहीतरी बनवावं लागेल है ना.
छू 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 छू. हा माझ्यासाठी.
चला तर आता मी काहीतरी बनवते. तसं माझी इच्छा नाही खायची, मी खात नाही, आमच्या सगळे खात नाही, निकिता खात नाही, मी खात नाही, रुद्र तेवढा खातोय. <laughs> तिला पण काही खावंच वाटत नाही आणि मला पण काही खावंच वाटत नाही. सकाळपासून मला ओरडत होती जेव जेव, माझ्याच्याने जेवणं झालं नाही, म्हणजे मी जेवलीच नाही आज बिलकुलही. माझं नवरात्रीचे असेच उपवास सुरू झालेत आणि मी घट वगैरे काही बसवत नाही, कारण गावाला बसवतात घट, तर इथे म्हणजे अजून तरी नाही, बघू पुढचं पुढं. मला असंही वाटतं की माझ्या रुद्राला बाकीच्या पण ह्या गोष्टी समजाव्या, पण त्याला थोडं उपवास वगैरे पण करावे लागतात जर घट बसवले. आणि मी कधी केले नाही, माझ्याच्याने एवढे झेपेल का नाही तेही मला माहीत नाही. नऊ दिवस नाही झेपणार, म्हणजे मी दिवसभर उपाशी राहू शकते न जेवता, पण उपवास माहीत नाही, उपवास नाही होत माझ्याच्याने इतके उपवास करणं. तरी आत्या आत्या म्हणत होत्या कर ह्या वेळेसचा उपवास तू कर, त्या पण आजार असतात. तर मी म्हटलं माझ्याच्याने काय होणार नाही आणि उपवास करून ते पाळणं पण झालं पाहिजे तेवढं प्रॉपर आपल्याला जे घटाचं असतं ना ती, तर तितकं काय माझ्याच्याने होणार नाही, कारण माझं कामही असं असतं कंटिन्यू त्याच्यामुळे. तर चला आता मी पहिलं स्वयंपाक करून घेते. काय
ते चला आता मी दाखवतो.
डोळ्यात काय गेलं? तर रुद्राला काहीतरी दाखवायचं आहे, दाखव काय आहे. तर मी हे मीच आणले बाजारातून.
असलं पिहू मम्मा हे पिहू सत पिहू करतो ना.
पिहूला तर काहीच नाही आणलं, तो म्हणला होता ना पिहूला घेतलं.
अरे अरे पिहू पिहूला तर आहे ना, मी तिच्या घरी जात होतो असलं मला तिच्या ऑरेंज कलरचं बघितलं होतं, मी वाजवलं नाही, उष्ट नाही करायचं.
हा का? उष्ट नाही करायचं.
आणि इकडं आहे दाखवतो काहीतरी रिअल चीज.
हे काय आहे?
हे हे बघा,
काय आहे हे?
राधा राधा कृष्णाचे आहे.
राधाकृष्णाचं आहे.
हा हे माझ्यासाठी.
कोणासाठी घेतलंय ते? तर याची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, कारण रुद्रचं त्याचं अनबॉक्सिंग पहिलंच केलेलं आहे, माझ्यासाठी काही शिल्लक नाही ठेवलं.
आ
आणि ते त्याला इतकं जास्त आवडलं आहे की स्कूलमध्ये जाताना जायच्या आधीपर्यंत घालतो, स्कूलमध्ये जाताना काढून ठेवतो, संध्याकाळ आला की परत घालतो, आहे का नाही?
हा अन अन हे बघा, हे घातल्यावर
खूप सुंदर आहे. मी घेतलं होतंच म्हटलं ड्रेसवरती, किंवा आता नवरात्र आहे तर म्हटलं छान वाटेल, पण रुद्रने ते त्याच्यासाठी घेतलं आहे, माझ्यासाठी नाही, है ना?
ना मग तू
मी दुसरं घेणार माझ्यासाठी.
ये अन अन अजून एक चीज आहे.
आता नाही चीज, मला स्वयंपाक करू दे.
अरे ना, हा इकडे या की पहिले मग इकडे वगैरे साईडला.
हां, ह्या वा ह्या वगैरे साईडला येऊ का?
हे बघा, मी बनवलेलं गेम
हां, गेम आहे का? काय आहे गेममध्ये?
फुल
सांडलं पाणी तर काय खरं नाही तुझं.
सांग सांग
चला पढाई करायला चालू करा, उद्या होमवर्क चेक करेल टीचर.
नाही करत.
तर माहीत आहे हे दोघं जण येतात पावणे पाच वाजता आणि आज मी एकटीच जाणार होते भाजीला, रुद्रला नव्हती नेणार. तर मग ह्या दोघांसाठी मला रोज पाच वाजता रोज काही ना काही बनवून द्यावं लागतं. मग आज मी त्यांना मखाना भाजून दिला होता. मी काय सांगितलं होतं, शेदळून जाईल की तेवढाच फक्त डब्यात भरून ठेवा, मला याला एक दीड दोन तास तर लागतील, बाजारातनं काय मी लगेच बाहेर निघत नाही. आणि तेवढंही त्यांच्याच्याने करणं झालं नाही. उलटा किचनवरती नुसता पसारा घालून ठेवला होता, बाकीचं कुठं ग्लासच, कुठं चहाचाच कप, हे ते सगळं असं पसारा त्यांनी घालून ठेवला होता. आणि आता मला थोडीशी ना भांडी घ्यायची आहेत, कढई वगैरे माझी खूप खराब झाली कढई, मलाच ती दाखवू वाटत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये, इतकं म्हणजे खराब झाली आहे. दुसरी पण स्टीलची, पण ती काय बरोबर होतच नाही तिच्याच्याने, म्हणजे तिच्यात लगेच करपतंच, नाहीतर अजून एक आहे. तर आता मला मळायचं होतं पीठ, आणि ह्या आठवड्यात तर ना नुसतं मी चपात्या करते आणि टाकून देते, ह्याच्यापेक्षा काहीच नाही, कारण खात तर कोणीच नाही आहे. आणि मग भात केला की मला असं वाटतं भातावरती कसं झोपायचं, नंतर भात केला ती थोडंसं तर खातात, पण चपाती भाजी तर खातच नाही आहे. कारण की आणि हे बघा आता थोडीशी माझी फरशी थोडी क्लीन वाटते असं तुम्हाला वाटत असेल, कारण आता रोज पुसतात ना त्या मावशी, तर आता थोडंसं मला ठीक वाटते. तर पहिली जी माझ्याकडे कामाला होत्या ना ते खूप जास्त म्हणजे मला परेशान करत होत्या, म्हणजे मी बोलवल्याशिवाय येतच नव्हत्या, मला रोज आवाज द्यायला लागायचा या या करून. मग मी त्यांचा नादच सोडून दिला आणि आत्ता दोन तीन दिवस झालं मी दुसरी एक आहे दीदी, तर त्यांना लावलं आहे आणि खूप जास्त छान काम करतायत त्या. म्हणजे आहेत थोड्याशा हे गरीब आहेत खूप जास्त, पण खूप मस्त काम करतायत. आणि काम म्हणजे कामाला ना आधीची होती ती थोडीशी मला चडाक वाटत होती, पण ह्या खूप जास्त ग म्हणजे छान वाटल्या आणि करतायत पण खूप मस्त काम. भांडी वगैरे पण इतकी जास्त छान, नुसतं एकदम मस्त. आणि माझे जे होत नाही ना तर माझी किचनवरती एक दोन भांडी राहिले असतील तर त्याही घेऊन जातात धुवायच्या आधी आणि मग धुतात सगळं. त्याच्यानंतर बकेट ह्याच्यामधली म घमेल्यातली जी भांडी आहेत ना तर तीही माझी मांडणीला लावतात. म्हणजे माझी छोटी मोठी दोन तीन कामं तरी त्या करतातच माझं होईपर्यंत, कारण सगळ्यांच्या घरचं झालं ना मग सगळ्यात शेवटी माझ्या घरी येतात, त्याच्यामुळे मग माझ्या घरचं बऱ्यापैकी करतात त्या. आणि माझं कसं असतं काही नाही, तुम्ही दांड्याने जरी पोछा मारला तरी चालेल, हाताने मारायचं कंपल्सरी नाही, कारण हाताने मारला ना सोप्याच्या खाली नाही मारत, मग त्या हात नाही आतमध्ये जात. त्याच्यामुळं मी शक्यतो दांड दांड्यानेच मारायला लावते, म्हणजे सोप्याच्या खालून बेडच्या खालून असं आतमधून घ्यायला सांगत असते. तर आता खूप मस्त करतात त्या काम आणि आता माझं ते एक टेन्शन कमी झालं आहे. आणि माझं नुसतं ना रुद्राला अभ्यास कर अभ्यास कर म्हणून ना मी परेशान झाली. मी त्याला अभ्यास कर म्हणतीन, तो इथून काही ना काही खोड्याच करीत बसतो. आता इथं त्याला पीठच मळायचं होतं का, तर तू मळते मला पण खेळायचं. म्हटलं तू पोरगी आहे का पिठासोबत खेळायला? मी त्याला ओरडत होती पण तो काय ऐकत नाही माझं. मग जास्त एखादा ओरडा जास्ती पडला ना मग गपचूप जातो ना अभ्यास करतो. मी जोपर्यंत जास्ती ओरडत नाही तोपर्यंत तिथंच लाडात येतो. चला तर आता मला अजून भाजीचं काढायचं आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चलो बाय.